एक अशी स्टेरॉइड क्रीम जिचा वापर हा फेअरनेस क्रीम म्हणून केला जातो, चेहरा गोरा करण्यासाठी, पिंपल्स कमी करण्यासाठी आणि चेहऱ्यावरचा वांग घालवण्यासाठी, जे अत्यंत चुकीचं आहे. Betnovate cream. Betnovate cream ही एक स्टेरॉइडल क्रीम आहे जी डॉक्टरांच्या सल्ल्यानेच घ्यायची आहे आणि तिचा कसा वापर आहे, डॉक्टरांच्या सल्ल्याने ती क्रीम घेतल्यानंतर तिचे होणारे फायदे आणि डॉक्टरांच्या सल्ल्याने क्रीम न घेता एक फेअरनेस क्रीम म्हणून केलेला वापर हा किती घातक ठरू शकतो, त्याचे किती वाईट दुष्परिणाम आपल्या चेहऱ्यावरती दिसू शकतात, त्याची संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी फार्मासिस्ट प्रियांका, Priyanka's Pharmacy मध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. Betnovate cream, ज्याचा की इन्ग्रेडियंट आहे बेटामिथासोन. बेटामिथासोन व्हॅलरेट हे एक पोटेंट कॉर्टिकोस्टेरॉइड आहे. बेटामिथासोन व्हॅलरेट हे एक सर्टन केमिकल रिलीज करतं जे सूज, लालसरपणा, त्याच्यामुळे इरिटेशन जाणवतं, ते म्हणजे प्रोस्टाग्लँडिन. हे प्रोस्टाग्लँडिनचं रिलीज कमी करतं आणि त्याच्यामुळे सूज, लालसरपणा हा कमी येतो आणि त्याचमुळे Betnovate cream हे डॉक्टर खूपदा स्किन ॲलर्जीजमध्ये म्हणजेच इन्सेक्ट बाईटमुळे जो लालसरपणा येतो, जी चुरचूर होते स्किनला, स्किन सोलल्यासारखी वाटते, स्किनला त्रास होतो, त्या ठिकाणी ही वापरली जाते, कारण ती ॲलर्जी कमी करण्यासाठी आणि त्याच्यामुळे खूप छान प्रकारे असा आराम मिळतो. त्याचबरोबर काही स्किन कंडिशन्समध्ये सुद्धा ही दिली जाते, जसं की एक्झेमा असेल आणि सोरायसिस, ह्याच्यामध्ये डॉक्टरांच्या सल्ल्याने तुम्ही ही क्रीम वापरू शकता. त्यामध्ये सुद्धा ह्याचे खूप छान असे परिणाम दिसून येतात. आता ही क्रीम कशी वापरायची आहे? मी सांगितल्याप्रमाणे ही क्रीम डॉक्टर ज्या प्रकारे सांगतील, मग ती दिवसातून 2 वेळा सांगितली असेल तर सकाळी आणि रात्री व्यवस्थित हात स्वच्छ धुवून त्या ठिकाणी छोटासा तेवढाच पातळ असा थर लावायचा आहे. ही क्रीम तुम्ही तिथपर्यंतच लावायची जोपर्यंत डॉक्टरांनी सांगितले तेवढ्याच कालावधीपुरती. आता आपण बघूया की ह्या क्रीमचा अयोग्य वापर कशा प्रकारे केला जातो किंवा कोणत्या ठिकाणी हिचा वापर नाही केला पाहिजे आणि त्याच्यामुळे त्याचे दिसून येणारे दुष्परिणाम. ही क्रीम जेव्हा फेअरनेस क्रीम म्हणून वापरली जाते तेव्हा सुरुवातीला तुम्हाला चेहरा फेअर झाल्यासारखं वाटतं, छान वाटायला लागतं, पण हे तात्पुरतं असतं. त्याचे दुष्परिणाम हे खूप वाईट दिसून येऊ शकतात. काही वेळा त्याचे विड्रॉवल सिम्पटम्स तर इतके भयानक असतात की चेहरा पूर्ण मोठमोठ्या पिंपल्सने वगैरे भरून जातो. कोणत्या ठिकाणी ही क्रीम आपल्याला वापरायची नाहीये, तर चेहऱ्यावरती पिंपल्स असतील, वांग असेल, काळसरपणा असेल तर अशा ठिकाणी तुम्ही Betnovate cream वापरू नका. त्याचबरोबर पेरिओरल डर्मॅटायटिसमध्ये म्हणजे तोंडाच्या आजूबाजूला छोटे छोटे पिंपल्स आले असतील तर अशा ठिकाणी सुद्धा तुम्ही ही क्रीम वापरायची नाहीये. चेहरा लालसर असेल तेव्हा सुद्धा ही क्रीम तुम्ही वापरू नका. त्याचबरोबर काही व्हायरल इन्फेक्शन्स असतात जसं की cold sores, herpes, chicken pox, ह्याच्यामध्ये सुद्धा ही क्रीम वापरणे टाळा. त्याचबरोबर काही प्रायव्हेट पार्ट्समध्ये सुद्धा डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय ही क्रीम वापरू नका. आता आपण जाणून घेऊया की हिचे साईड इफेक्ट्स कसे होतात जेव्हा आपण चुकीचा वापर करतो.
काही वेळा मी सांगितलं तसं पटकन विड्रॉवल सिम्पटम्स दिसून येतात, म्हणजे पूर्ण चेहऱ्यावरती मोठमोठे पिंपल्स असे गट्टे गट्टे उठतात. त्याचबरोबर काही लोकांना पटकन त्याचे साईड इफेक्ट्स नाही दिसून येत, खूप दिवस वापरल्यानंतर दिसून येतात. जसं की आपली स्किन एकदम सेन्सिटिव्ह होते, उन्हात वगैरे गेल्यानंतर पटकन लालसर होते, त्याचबरोबर त्वचेला अशी जळजळ होते, त्वचा जास्त अजून काळवंडल्यासारखी होते, त्वचा इतकी पातळ त्वचेचा थर होतो की आतील छोट्याशा रक्तवाहिन्या दिसू लागतात आणि चेहऱ्यावरती बारीक अशी केसांची लवसुद्धा येऊ शकते. म्हणूनच Betnovate cream ही डॉक्टरांच्या सल्ल्याने योग्य तो तिचा वापर केला पाहिजे, त्यामुळे आपण हे साईड इफेक्ट्स टाळू शकतो. Betnovate क्रीमचा योग्य वापर केल्याने त्याचे खूप छान असे फायदे दिसतात, पण अयोग्य वापर केल्याने ती तितकीच नुकसानकारकसुद्धा ठरू शकते. म्हणूनच आपल्या चेहऱ्याच्या बाबतीत कोणत्याही शॉर्टकटचा यूज करू नका. मी आशा करते की माझा आजचा हा Betnovate क्रीमचा व्हिडिओ तुम्हाला हा उपयोगी ठरेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच औषधविषयक माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी Priyanka's Pharmacyला सबस्क्राईब करायला विसरू नका. काळजी घ्या, निरोगी राहा.